व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका आंधळीची गोष्ट. राधाक्का आपल्या गावामध्ये खूपच सुख समाधानाने संसार करायची. तिला एकुलता एक मुलगा होता. नवरा लवकरच गेला म्हणून मुलाच्या शिक्षणासाठी सारं सोनं नाणं विकून तिनं त्या मुलाला शाळेत घातलं. त्या मुलाला आपल्या आईची लाज वाटायची, कारण ती एका डोळ्याने अंधी होती आणि तिचा एक डोळा खूपच विद्रूप दिसत होता. तो आंधळीचा मुलगा म्हणून सर्व मुलं त्याला चिडवत असे. त्याला खूप वाईट वाटू लागलं. तो घरी गेला. आईला म्हणाला, "आई, प्लीज माझ्यासमोर येत जाऊ नको, मला तुझी लाज वाटते, माझ्या वर्गातील मुलं मला चिडवतील." हे ऐकून आई म्हणाली, "ठीक आहे बाळा, नाही येणार." तो मुलगा शाळेत शिकू लागला. आठवी नववी करत दहावीमध्ये गेला. दहावीमध्ये त्याचं गॅदरिंग होतं. मुलाने आईला बजावून सांगितलं, "आई, प्लीज माझ्या शाळेत नको येऊ." तरी सुद्धा मुलांना आईचं काळीज असतं, तिला राहुलं नाही. मुलगा शाळेत जाऊन निदान करतो तर काय पाहावं म्हणून ती शाळेमध्ये गेली. एका कोपऱ्यामध्ये पाहू लागली. मुलाचा कार्यक्रम सुरू झाला. मुलाचं लक्ष त्या आंधळ्याकडे गेलं. त्याला खूप राग आला. तो कार्यक्रम सोडून रागाने घरी आला. आईला रागाने बोलू लागला, कारण दहावीमध्ये गेला होता. "आई, तुला किती वेळा सांगितलं माझ्यासमोर येत जाऊ नको, मला तुझी लाज वाटते, माझ्या वर्गातील मुलं मला चिडवतात." हे ऐकून आईला खूप वाईट वाटलं. आई गप्पच बसली. शेवटी मुलगाच म्हणाला, "ठीक आहे, मीच जातो." मुलाचे शिक्षण गावामध्ये दहावीपर्यंत पूर्ण झालं. तो पुढील शिक्षणासाठी शहरामध्ये गेला. 11वी झाली. बघता बघता 12वी व पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. तब्बल 5 वर्ष झाली तरी तो गावाकडे आईला भेटायला आला नाही. अहो, भेटणंच सोडा, साधी आईची चौकशी देखील केली नाही. पुढील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून तो कलेक्टर झाला. त्याला पुण्यात नोकरी लागली. तिकडेच त्यानं लग्न केलं. त्याला मुलगा झाला. ही बातमी वाऱ्यासारखी त्या आईच्या कानावर पडली. ती खूप खुश झाली. मला नातू झाला. नातवाला अंगाखांद्यावर खेळावं, त्याचा लाड करावा म्हणून त्याच्यासाठी गोडधोड बनवून पत्ता शोधत शोधत ती पुण्यामध्ये आली. त्या दरवाजाला बेल दिली आणि तिच्या सुनेने दरवाजा उघडला आणि नवऱ्याला म्हणाली, "अहो, दरवाजावर कोणतरी आला आहे." नवऱ्यानं आपल्या आईला घरातूनच पाहिलं आणि म्हणाला, "आले असेल कोण तर भिकारी, आपल्याला लागत नाही कोणी." असं बोलून मुलाने आईच्या तोंडावरती धडकन दरवाजा पडला. आईला ऐकून खूप वाईट वाटलं. आईच्या डोळ्यातून टप टप अश्रू आले. ती स्वतःला सावरत डोळे पुसत पुसत आपल्या रागाने घरी निघून गेली. दिवसामागून दिवस निघून गेले. त्याच गावामध्ये त्या कलेक्टर मुलाचा भव्य आणि दिव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. मुलगा म्हणाला, "नाही होत, जमणार नाही," कारण त्याला माहीत होतं त्याची आंधळी तिथे येईल आणि त्याची अब्रू जाईल. पण गावकऱ्यांनी आग्रह केला. तो गावामध्ये आला. त्याचा सत्कार समारंभ सुरू झाला. पण त्याचं लक्ष फक्त त्या गेटकडेच होतं, कारण त्याची आई कुठून त्याने त्याचा अपमान होईल. पण पण तसं झालं नाही. त्याचा सत्कार समारंभ पूर्ण झाला. तो खुश झाला, कारण त्याची आंधी तेथे आली नव्हती. तो गाडीत बसून पुण्याला जाणार होता. तेवढं त्याच्या मनात विचार आला की आपण जाणार आहे तर घराच्या बाजूने जावं. तो घराच्या बाजूने निघाला. त्याला दिसलं की आपल्या घराला कुलूप आहे. त्यानं न राहून शेजारच्या काकूला विचारलं, काकू, ओ काकू, आई कुठे गेली? तर काकू म्हणाले, अरे ती तर गेली. कुठे गेली? ती तर देवाघरी गेली. त्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि म्हणाला, अहो फोन देखील लावून कळवलं नाही. अरे कसं कळवणार? तुझ्या आईने सांगितलं होतं माझ्या लेकराला सांगू नका, माझ्या लेकराला माझी लाज वाटते. पण हा, तुझ्या आईने माझ्याकडे किल्ली दिली आहे आणि सांगितलं आहे त्या घरातल्या डंकमधल्या पेटीमध्ये तुझ्यासाठी काहीतरी ठेवलं आहे. त्याचे हात थरथरत होते, त्याला काही सुचत नव्हतं. त्याने कसं बसं ते कुलूप उघडलं, डंकमधली पेटी उघडली. त्या पेटीमध्ये होतं पत्र. त्या पत्रात लिहितं, बाळांनो लक्षात घ्या, ध्यान देऊन ऐका. त्या पत्रात लिहितं, लेकरा मला ठाऊक होतं, माझी लाज वाटते, माझ्या आंधळेपणाची लाज वाटते, पण काय करू, तुझ्याशिवाय मला नाही रे कोणी. म्हणून मला सांगू वाटतं, मी जन्मापासून आंधी नाही रे. लहानपणी तुझे वडील गेले, त्या क्षणापासून दुःखाचा डोंगर कोसळला. तेव्हा तू खूप लहान होतास. विचार कर, एका बाईचं जगणं, नवऱ्याशी जगणं आणि लहान बाला घेऊन जगणं किती अवघड असतं, ते तुला ठाऊक नाही. तुला ते पुढे समजेल. तुझा कसा बसा मी सांभाळ करत असताना तू एका अंगणामध्ये खेळत होतास आणि तुझ्या डोळ्याला दगड लागला. डॉक्टरने सांगितलं तू आयुष्यात कधीही पाहू शकणार नाही. डॉक्टर म्हणले याच्यावर पर्याय आहे, तुला कोणीतरी डोळा दान दिला तर तू पाहू शकशील. मी मागचा पुढचा न विचार करता तुला डोळा दिला रे बाळा. मी जन्मापासून आंधी नाही रे, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आंधले रे, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आंधले. त्या मुलाकडे फक्त आणि फक्त पश्चाताप आणि पश्चाताप उरला होता. म्हणून मी म्हणते बाळांनो, आपल्या आईची सेवा करा, आपल्या आईला काळजामध्ये बसवा, आपल्या आईला काळजामध्ये बसवा.